आज आपण शेकडेवारी हे प्रकरण शिकणार आहोत. भाग एक, प्रकार पहिल्यातला पहिला गणित. प्रश्न पहिला, बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती? हा, बाराशेचे पंधरा टक्के, चे म्हणजे गुणाकार, पंधरा टक्के. हा, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य कॅन्सल. बारा पंचे साठ, हाच्या गेले सहा, बारा एके बारा, बारा सहा अठरा, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी आले. पर्याय क्रमांक दोन एकशे ऐंशी आहे. आपलं उत्तर एकशे ऐंशी. प्रश्न पुढील, आठशे पंचवीस चे चार टक्के बरोबर किती? आठशे पंचवीस चे चार टक्के, पंचवीस चौक शंभर, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, उरले सात, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, ह्या चारला हे चार कॅन्सल. आपलं उत्तर किती आलं? तेहतीस. पर्याय. पुढील प्रश्न, तीसचे बारा टक्के बरोबर किती? तीस चे बारा टक्के, हम्म एका शून्य एक शून्य गेला, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस भागिले दहा, एक शून्य, हा शून्य एक घर आळ्यात सोडून द्यायचा. उत्तर किती येणार आपलं? तीन पॉईंट सहा. पर्यायामध्ये आहे का तीन पॉईंट सहा? पर्याय क्रमांक तीन, तीन पॉईंट सहा. दीडशेचे अकरा टक्के, दीडशेचे अकरा टक्के, एका शून्याला एक शून्य कॅन्सल, पंधरा एके पंधरा, ह्याच्या गेले एक, पंधरा एके पंधरा, पंधरा एक सोळा, एकशे पासष्ट छेद दहा, हा शून्य कॅन्सल केला का एक घर सोडून आडेल पॉईंट येतो, म्हणून तर आपलं किती आलं? सोळा पॉईंट पाच. पर्याय क्रमांक एक, सोळा पॉईंट पाच हे आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न, अठराचे अठरा टक्के बरोबर किती? अठराचे अठरा टक्के, अठराचा वर्ग किती? तीनशे चोवीस, तीनशे चोवीस भागिले शंभर, शंभर भागिले म्हणजे किती घर आले असणार? दोन घर, एक घर, दोन घर. उत्तर आपलं किती आलं? तीन पॉईंट चोवीस, तीन पॉईंट चोवीस, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर. पुढील प्रश्न, पंधराशे वीस चे बारा टक्के किती? पंधराशे वीस चे बारा टक्के, हा एका शून्याला एक शून्य कॅन्सल, एकशे बावन्न गुणुले बारा, बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा पंचे साठ, साठ आणि दोन बासष्ट, बारा एके बारा, बारा आणि सहा अठरा, अठराशे चोवीस भागिले दहा. आता दहा एक शून्य, एक शून्य म्हणल्यावर किती करायला असणार आहे? एक. एकशे ब्याऐंशी पॉईंट चार हे उत्तर आले. पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे आपलं. नऊशे साठचे सदतीस पॉईंट पाच टक्के बरोबर किती? नऊशे साठ गुणुले सदतीस पॉईंट पाच भागिले शंभर. आता हे गणित पॉईंट मध्ये आहे, तर पॉईंट घालवण्यासाठी काय करावं लागेल? वरचा पॉईंट घालवण्यासाठी खाली शून्य वाढणार आहे. हा पॉईंट जर कॅन्सल केला तर खाली शून्य वाढतंय. हा पंचवीस चौक शंभर, हा शून्य इथं पंचवीस एके पंचवीस, सदतीस मधून पंचवीस केलं तर उरते बारा, पंचवीस पाचा सव्वाशे, पाच आठ चाळीस, पाच त्रिक पंधरा, तीन छेद आठ. नऊशे साठ गुणुले तीन छेद आठ, आठ एके आठ, आठ एके आठ, उरलं एक, आठ दुनी सोळा, हा शून्य, बारा त्रिक छत्तीस आणि हा शून्य इथं. किती आलं आपलं? तीनशे साठ. तीनशे साठ पर्यायामध्ये आहे का? आहे. पर्याय क्रमांक तीन. दोनशे अठ्ठ्याऐंशी बासष्ट पॉईंट पाच टक्के बरोबर किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी बासष्ट पॉईंट पाच टक्के म्हणजे शंभर. इथं पण पॉईंट मध्ये आले आपलं. आपला हा पॉईंट कुठे जाणार आहे? पुढे जाणार आहे. पुढे गेल्यानंतर काय होणार आहे? एक शून्य वाढणार आहे. हा पंचवीस चौक शंभर, हा शून्य इथं, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, उरलं बारा, पंचवीस पाचा सव्वाशे, हा किती आलं? पंचवीस छेद चाळीस, पाच आठ चाळीस, पाच पाच पंचवीस, पाच छेद आठ. दोनशे अठ्ठ्याऐंशी गुणुले पाच छेद आठ, हा आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस, उरलं चार, आठ म्हणजे चाळीस, आठ सक आठेचाळीस, छत्तीस गुणिले पाच, पाच सक तीस, हाते गेले तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा तीन अठरा. उत्तर किती आलं आपलं? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी पर्यायामध्ये आहे का? आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर.
पंचवीसचे दोन पॉईंट पाच भागिले शंभर. हा पॉईंट काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतंय? खाली शून्य वाढवावं लागतंय. हा, पंचवीस गुणिले पंचवीस, पंचवीस वर्ग किती आला? सहाशे पंचवीस भागिले एक हजार. एक हजार तीन शून्य काढण्यासाठी काय करावं लागेल? तीन कर आड्या चालावं लागेल. एक दोन तीन म्हणजे झिरो पॉईंट सहाशे पंचवीस हे आपलं उत्तर आहे. झिरो पॉईंट सहाशे पंचवीस पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. आता ह्याच्या पुढील गणित तुम्ही सोडवायचं आहे, त्याचं उत्तर कमेंट बॉक्स मध्ये टाकायचं आहे. एकोणीसशे ऐंशी चे सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के बरोबर किती? हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि ह्याचे उत्तर कमेंट बॉक्स मध्ये.